रामकृष्ण हरी मंडळींनो, आपण पहिल्या ओवीत निराकार आत्मरूपाला वंदन केले. दुसऱ्या ओवीत त्याच तत्वाला सगुण गणेश म्हणून स्वीकारले. आता तिसऱ्या ओवीत Mauli सांगतात, या गणेशाचे शरीर कशाचे बनलेले आहे? हे शब्दब्रह्म अशेष, तेची मूर्ती सुवेश, तेथ वर्णवपु निर्दोष मिरवत असे. सामान्यतः आपण गणेशाची मूर्ती मातीची किंवा दगडाची पाहतो, पण Mauli म्हणतात माझ्या गणेशाची मूर्ती म्हणजे हे शब्दब्रह्म अशेष आहे. आता शब्दब्रह्म अशेष म्हणजे काय? तर शब्द हेच ब्रह्म आहे आणि ते अशेष म्हणजेच अमर्याद, अत्यंत अनंत आणि संपूर्ण असे आहे. म्हणजे चारही वेद, उपनिषदे, स्मृती आणि पुराणे हे सगळे ज्ञान मिळून गणेशाची एक सुवेश, सुवेश म्हणजे उत्तम सुंदर मूर्ती तयार झाली आहे. माऊलींनी पूजेची दिशा बदलली. देव दगडाच्या मूर्तीत नाही तर ज्ञानाच्या मूर्तीत आहे. जोपर्यंत ज्ञान म्हणजेच शब्द आहे तोपर्यंतच गणेशाची मूर्ती आहे. यानंतर वर्णवपू म्हणजे काय? तर या मूर्तीचा देह म्हणजे वपू कशाचा आहे? तो वर्णांचा म्हणजेच अक्षरांचा, शब्दांचा आहे आणि तो निर्दोष आहे. मानवी ज्ञानाचा आधार इंद्रिय किंवा बुद्धी आहे, पण ती नेहमी अपूर्ण असतात, म्हणून मनुष्य चुका करतो. पण वेद हे अपौरुषेय म्हणजेच मनुष्याने न रचलेले आहेत. माऊलींच्या म्हणण्यानुसार परमेश्वराच्या वचनात चार मानवी दोष नसतात. पहिला आहे भ्रम, वस्तूंचे विपरीत ज्ञान होणे. परमेश्वर सर्वज्ञ असल्याने त्यांच्या वचनात भ्रांती नाही. दुसरा आहे प्रमाद, निष्काळजीपणामुळे होणारी चूक. ईश्वर कधीही प्रमाद करत नाही. तिसरा आहे करणापाटव, अपूर्ण इंद्रिये. वेद इंद्रिय जनित नसल्याने या दोषापासून मुक्त आहेत. आणि चौथं आहे विप्रलिप्सा, फसवण्याची बुद्धी. परमेश्वर निस्वार्थी असल्याने त्यांच्या वचनात फसवणुकीचा हेतू नसतो. निष्कर्ष सांगायचं झालं तर या चारही दोषांपासून मुक्त असल्यामुळे हे शब्दरूप शरीर वेद म्हणजे पूर्णतः निर्दोष आहेत. म्हणून वेद हे स्वतः प्रमाण आहेत.
अशेष शब्दातून सिद्ध होते की सर्व शास्त्रे, पुराणे, स्मृती वेगवेगळ्या कथा सांगत असली तरी त्या सर्वांची एक वाक्यता आहे. ते सर्व मिळून एकाच परमतत्वाचे म्हणजेच गणेशाचे, त्या ब्रह्माचे वर्णन करतात. जोपर्यंत तुम्ही शास्त्रांना विभागून पाहता तोपर्यंत गोंधळ आहे. जेव्हा तुम्ही त्या सर्वांना एक मानता तेव्हाच गणेशाचे सुवेश रूप प्रकट होते. पूजा म्हणजे काय? ज्ञानी व्यक्तीसाठी गणेशाची खरी पूजा म्हणजे मूर्तीवर फुले वाहणे नव्हे, तर या शब्दरूप शरीराचे आकलन करणे आहे. या ज्ञानाचे सेवन करणे, त्याचा अभ्यास करणे आणि ते आचरणात आणणे हीच गणेशाची खरी सुवेश मूर्ती पूजा आहे.